मित्रांनो, लाडकी बहीणची eKYCची प्रक्रिया आता सुरू परत झालेली आहे. अपडेट आलेला आहे नवीन. याच्यामध्ये eKYC प्रक्रिया राबविण्यात असताना लाभार्थ्याकडून पर्याय निवडताना संभ्रम असल्यामुळे eKYC करताना चुका झाल्यास किंवा पती किंवा वडील हयात नसलेल्या तसेच घटस्फोट लाभार्थी eKYC प्रक्रिया करण्यासाठी अद्याप eKYC प्रक्रिया खूप पूर्ण केली नसल्यास येथे क्लिक करा. ही नोट एकही सुधारणा करण्यासाठी एक वन टाईम एडिशन आहे. हे याची तारीख 31 डिसेंबर 2025 पर्यंत आहे. eKYC करण्यासाठी लाभार्थीचं पहिले आधार कार्ड नंबर टाकून कॅप्चा फिल करून घ्यायचं. आधार कार्डचं पूर्ण नंबर टाकून कॅप्चा फिल करून मी सहमती आहे याच्यावर क्लिक करून सबमिट करा. मग जे आधारला नंबर असेल लिंक, त्याला OTP जाईल, ते OTP टाका. OTP टाकल्यावर फॉर्म पुढं जाईल. लाभार्थीच्या इथं ऑप्शन येईल, तुमचं विवाहित आहे का घटस्फोट आहेत का पती हयात नाही आहे, त्याला क्लिक करून जे पण तुमचं असेल त्याला क्लिक करा. विवाहित आहे तर विवाहित करा, पती आहेत, पतीचे निधन झाले आहे, घटस्फोट झाला आहे, हे क्लिक करून पतीचं आधार कार्ड टाका. आधार कार्ड टाकल्यावर कॅप्चा फिल करून मी सहमती आहे की याच्यावर क्लिक केल्यास परत तुम्हाला एक OTP येईल, ते OTP टाका. ते OTP टाकला, असं करून पूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल, तुमची eKYC पूर्ण होईल. धन्यवाद.